एक पेपर घ्यायचा, मोठ्या अक्षरात लिहायचं, मी मतदार, पुढाऱ्यांनी माझ्या दारात यायचं नाही असं लिहून दाराला चिटकवा, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलं.
वैराग इथं मनोज जरांगे पाटील यांची सभा झाली. यावेळी बोलताना ते म्हणाले की मराठा आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात आला आहे. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी गोरगरीब मराठा एकत्र आलाय. 57 लाख नोंदी आतापर्यंत मिळाल्या आहेत. त्याचा आकडा 63 लाख झालाय अशी माहिती आहे. 57 लाखांच्या नोंदीतून आतापर्यंत 1 ते 1.25 कोटी जनतेला आरक्षण मिळालंय. ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयरे माध्यमातून अधिसूचनेची कायद्यात अंमलबजावणी करायची आणि त्यांना आरक्षण मिळवून द्यायचं आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. तसंच आज देऊ उद्या देऊ करत करत सरकारनं मराठ्यांचे 3 महिने घालवले. त्यानंतर मराठ्यांनी चलो मुंबईची हाक दिली. ओबीसी कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी अधिसूचनेची गरज होती. एवढ्या मोठ्या कायद्यात दुरुस्ती करायची, त्यामुळं अधिसूचना होणं गरजेचं होतं. हरकती मागवण्याची तारीख 16 होती. अधिवेशन 15ला होणार होतं. 10 तारखेला उपोषण का सुरू केलं असा काहींचा प्रश्न होता. याचं उत्तर आज इथं देतो. 16 तारखेपर्यंत सगळे सोयरेच्या अधिसूचनेची अंमलबजावणीची वाट बघितली असती आणि 15 तारखेला अधिवेशन होऊन गेलं असतं तर अधिसूचनेचा विषय कशातच घेतला नसता. 10 तारखेला आमरण उपोषण सुरू केल्यामुळं सरकारला 15चं अधिवेशन 20 तारखेला घ्यावं लागलं. हे उपोषणाचं यश होतं. 20 तारखेला विधानसभेच्या पटलावर सरकारला सगळे सोयरेबाबत चर्चा करावी लागली. त्यामुळं अधिसूचनेचीही पटलावर नोंद झाली. 15ला अधिवेशन झालं नसतं तर हे पटलावर आलं नसतं असा दावा जरांगे यांनी केला. दरम्यान अधिसूचना मुख्यमंत्र्यांच्या हातातून घेतली. आता सरकारनं वेगवेगळे डाव टाकायला सुरुवात केली. मी मध्ये बोललो ते खूप लागलं. मी काही वाईट बोललो नाही. कोट्यवधी मराठे 6 महिने लढतायत, त्यांच्यावरील अन्याय सहन करू शकत नाही. त्यामुळं तळपायाची आग मस्तकात गेली. तुमच्याशी मित्रत्व करण्यासाठी आंदोलन उभं केलं नाही तर जातीसाठी उभं केलं आहे. माझ्या अंतरवालीतील आई बहिणींची डोकी फुटली तेव्हा तुम्हाला का वाईट वाटलं नाही? नेत्याला बोललो म्हणून तुटून पडले असा टोला मनोज जरांगे पाटील यांनी टीका करणाऱ्या मराठा नेत्यांना लगावला.
तुम्ही ते 10% ओबीसी आरक्षणात घ्या आणि ओबीसीच्या ज्या सगळ्या सवलती आहेत त्या 10% पाहिजे, तर हे ते 250 लोकांसाठी मंजूर आहे. कुणीच काय बोला ना. मग काय करा, ह्यो निष्ठावाने म्हणजे मी, ह्यो जातीपासून फुटू शकत नाही. याला एकच पर्याय, याला 10% स्वीकारायला लावा. यानं 10% न स्वीकारल्यामुळं राज्यात गुलाल उधळला गेला नाही. 2018ला आपण ECBCचं आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधळला तर आपले 106 आमदार आले होते. यावेळेस मराठ्यांनी गुलाल 10% देऊन उधळला नाही. या पोरावरती दबाव उभा करा आणि याला 10% आरक्षण घ्यायला भाग पाडा. जर याने 10% हो म्हणला तर समाज गुलाल उधळतोय. म्हणजे हो आज सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे. याला हा म्हणायला लावा, नाही तर हा काटा बाजूला करा. असा होणार नसला तर याला गुतवा. म्हणून ती SIT नेमली. ही मराठ्यांची ताकद आहे. फडणवीस साहेब, आणखीन तरी शहाणे व्हा. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, आमच्या नादाला लागू नका. तुमचं आणि आमचं शत्रुत्व नाहीये. मला राजकारणाचं देणं घेणं नाही, राजकारण माझा मार्ग नाही. माझ्या जातीसाठी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्यासाठी लढाई, राजकारणासाठी नाही. शहाणे असाल तर आचारसंहितेच्या आत द्या. हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील. जर तुम्ही दिलं नाही तर ही नाराजीची लाट तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय सोडणार नाही.